नहि वेरेण वेराणि समन्तिधं कुदाचनं अवेरेणच्च सम्मन्ति एस धम्मो सनंतनो. जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला, असे जगतवंदनीय विश्वशांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताठ मानेने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, धम्मपद या पवित्र ग्रंथातील पहिला वग्ग यमक वग्ग आणि त्या यमक वग्गामध्ये आपण काल गाथा क्रमांक तीन आणि गाथा क्रमांक चार आपण बघितली. त्यामध्ये भगवंताने अतिशय मानवाच्या हिता आणि सुखासाठी जो महत्वाचा संदेश दिला तो म्हणजे त्यांनी मला मारलं, त्यांनी मला शिव्या दिल्या, त्यांनी माझा अपमान केला, त्यांनी मला जिंकले, त्याचे मान त्यांनी माझे हरण केले, अशा गोष्टींचा जो कोणी व्यक्ती आपल्या मनामध्ये गाठी बांधून ठेवतो त्या व्यक्तीचे मात्र वैरत्व कधी शांत होत नाहीत. आणि वैरत्व शांत होण्यासाठी ह्या साऱ्या गाठी मनामधून मोकळ्या केल्या पाहिजे असा महत्त्वपूर्ण संदेश भगवंताने दिलेला आपण कालच्या भागामध्ये बघितला. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत या जगामध्ये वैराने वैर कधीही शांत होत नाहीत, तर ते अवैरानेच शांत होतात. आणि हाच खऱ्या अर्थाने धम्माची शिकवण आहे आणि हाच सनातन धम्म आहे. अशा पद्धतीने भगवंताने हा एक महत्त्वपूर्ण उपदेश देताना या ठिकाणी आपण बघता येईल. जसं की श्रावस्ती येथे अनाथपिंडकाने जेतवन बुद्ध विहार भगवंताला दान दिलेले आहेत आणि या श्रावस्ती येथील जेतवन विहारामध्ये तथागत भगवान बुद्ध वास्तव्य करीत असताना, विहार करीत असताना त्या श्रावस्ती नगरीमध्ये दोन अशा एक स्त्रिया परस्परांचा राग, द्वेष, तिरस्कार सतत करीत होत्या. आणि भगवान बुद्ध आणि बुद्धाच्या काळात यक्षिणी आणि कुळकन्या या रूपामध्ये श्रावस्ती जन्माला आल्या होत्या. कुळकन्याचे लग्न झाल्यानंतर तिला मुले होत होती आणि ती यक्षिणी त्या मुलांना अनेक वेळा खाऊन टाकायची. एकदा, दोनदा, तीनदा अशा वेळेस घटना घडली. तीन वेळा असे घडल्यावर चौथ्यांदा ती भगवान बुद्धाकडे गेली, ज्या ठिकाणी भगवान बुद्ध जेतवनामध्ये विहार करीत होते. तेव्हा ती चौथ्यांदा भगवान बुद्धाकडे गेली आणि बाहेर विश्रांतीकरिता मुलाला दूध पाजत असताना त्या यक्षिणीने त्या मुलाकडे बघितले आणि तो मुलगा लगेचच, त्या कुळकन्याचा मुलगा लगेचच ते बाळ बिमार झाले. तेव्हा तिने बुद्धांना लगेचच तिने वंदन करून भगवान बुद्धाला विनंती केली की भगवान, माझे बाळ बीमार पडले आहे, माझ्या बाळाला जीवदान द्यावे अशी तिने तथागतांकडे मागणी घातली. भगवंतानी त्या यक्षिणीला बोलावून तिला उपदेश केला. तेव्हा त्यांनी त्या यक्षिणी आणि कुळकन्या या दोघींना सांगितले, जर तुम्ही माझ्याजवळ आल्या नसत्या तर यापुढे सुद्धा जन्मोजन्मी तुमच्या दोघीचं शत्रुत्व कायम राहिलं असतं. तेव्हा या गाथेद्वारे भगवंतांनी स्पष्ट केले व त्यांचे वैरत्व भगवंतांनी सोडले. तेव्हा भगवंत त्यांना उपदेश करताना भगवंत म्हणाले, नहीं वेरेन वेरानी समन्तिधं कुदाचनं अवेरेणच सम्मन्ति एस धम्मो सनंतनो. म्हणजे अर्थात या जगात वैराने वैर मात्र कधी शांत होत नाही, ते अवैरानेच शांत होतात. आणि हाच खरा धम्म, हाच खरा सनातन धम्म आहे असं भगवंतांनी त्या श्रावस्तीमध्ये कुळकन्या आणि यक्षिणी या दोघींना उपदेश करताना भगवंतांनी ही गाथा बोललेली आहे. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आपण सुद्धा या गाथेकडे बारकाईनं लक्ष देऊन या गाथेचा अर्थ आपण लक्षामध्ये घेऊन आपण सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण कोणाशी वैर करता कामा नये, वैरत्व ठेवता कामा नये. कारण बुद्ध म्हणतात, वैराने वैर कधी शांत होत नाहीत, तर ते अवैराने शांत होतात. आणि म्हणून आपण कोणाशीही शेजाऱ्या पाजाऱ्यांशी, आपल्या सोयऱ्या धायऱ्याशी, नातेवाईकांशी, घरामध्ये सुद्धा आईवडिलांशी, बहीण भावाशी कुठल्याही प्रकारचं वैर न ठेवता अवैरानेच आपण एकमेकाला जिंकलं पाहिजे. हा भगवंताचा महत्त्वपूर्ण संदेश या ठिकाणी आपण लक्षामध्ये घेऊन अशा पद्धतीने आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी एवढेच दोन शब्द बोलून या ठिकाणी मी थांबतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं हित हो. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेनं सब धम्मानुभावेनं सब संघानुभावेनं सदा सोत्थी भवन्तु ते. बोला साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.